स्वर्गीय पूजनीय धर्मवीर आनंद दिघे यांच्या संकल्पनेतून आणि शिवसेनेचे मुख्य नेते, राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांच्या प्रेरणेने डोंबिवलीतील शिवसेना विविध प्रभागात ही स्पर्धा मोठ्या प्रमाणात आयोजित करण्यात आली होती. दिनांक सव्वीस ऑक्टोबर रोजी वरद सिद्धिविनायक हॉल, देसलेपाडा येथे भव्य असे पारितोषिक वितरण सोहळा पार पडला. यावेळी प्रमुख उपस्थिती शिवसेना कल्याण जिल्हा गोपाळजी लांडगे, आमदार राजेश मोरे, जिल्हा महिला संघटक लताताई पाटील, युवासेना जितेन पाटील, उपजिल्हा प्रमुख राजेशजी कदम, कल्याण तालुका प्रमुख महेश पाटील, तालुका संघटक अर्जुनभाई पाटील, कल्याण ग्रामीण संघटक बंडू पाटील, एकनाथ पाटील, ब्रह्मा माळी, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख कविता गावंड, तालुका संघटक कल्पनाताई पाटील, उपजिल्हा संघटक इंदिराताई भोईर, रोशनाताई पाटील, कार्यकारिणी सदस्य तृप्तीताई पाटील व इतर पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते. सागाव नांदिवलीपाडा, नांदिवलीपाडा देसलेपाडा आणि भोपर लोढा हेरिटेज येथील शाखेच्या वतीने ही स्पर्धा आयोजित केली. सदर स्पर्धेत शेकडो महिलांनी आणि मुलींनी हिरिरीने सहभाग घेतला. त्यातून उत्कृष्ट रांगोळी आणि उत्कृष्ट किल्ले बांधणी यांना निवडण्यात आले. सदर स्पर्धेत विविध प्रभागातील प्रथम, द्वितीय, तृतीय आणि उत्तेजनार्थ अशी असंख्य पारितोषिके वितरण करण्यात आली. यावेळी या कार्यक्रमाचे आयोजक प्रकाश म्हात्रे, अनिल म्हात्रे, नितीन माळी, विकास देसले, प्रेमा म्हात्रे, संगीता म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली केली. The bureau report, Discovery T V news.
Chhatrapati Shivaji महाराजांच्या स्मृतीस अभिवादन करून हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या स्मृतीस वंदन करून आजच्या या पारितोषिक वितरण समारंभासाठी उपस्थित सर्व मान्यवर, माननीय आमदार राजेशजी मोरे साहेब, त्याचप्रमाणे तृप्तीताई पाटील, इंदिराताई भोईर, कल्पनाताई पाटील, रोशना पाटील, प्रकाश व प्रेमाताई म्हात्रे, अनिल व संगीताताई म्हात्रे, देसले बंधू, विस्कुटेताई, इतर सर्वच मान्यवर, दिवाळीच्या निमित्ताने किल्ले व रांगोळी स्पर्धा ही गेले अनेक वर्ष दिघे साहेबांच्या प्रेरणेने प्रत्येकांकडून त्यासाठी निश्चितपणे मिळत आहे. एखादं कार्य करत असताना त्यात सातत्य असेल तर यश हे हमखास मिळतं आणि त्याच दिघे साहेबांच्या प्रेरणेने प्रकाश म्हात्रे यांनी हा कार्यक्रम सातत्याने सुरू ठेवलेला आहे. दिघे साहेबांनी या जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये काम करत असताना एक आपलं वेगळी छबी निर्माण केली ती समाजकार्याच्या रूपाने. बाळासाहेबांच्या आदेशाने त्यांनी अगदी आबालवृद्धांपासून मुलांपासून तर आबालवृद्धांपर्यंत सर्वांना कसं सामावून घेता येईल, त्यांच्या उत्कर्षासाठी आपण कसे उपयोगी पडू शकतो याकरता त्यांनी सातत्याने प्रयत्न केले. सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक.
सन्माननीय नगरसेविका प्रेमा प्रकाश म्हात्रे आणि प्रकाश म्हात्रे, विकास देशमुख, आनंद म्हात्रे, अर्जुन पाटील, नितीन माली, दर्शन पाटील यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या या प्रभागात दीपावलीनिमित्त रांगोळी स्पर्धा आणि किल्ले स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती आणि याचा आज भव्य दिव्य असा पारितोषिक समारंभ आज इथे ठेवण्यात आलेला आहे. मी मनापासून प्रेमाताईचं आणि प्रकाश म्हात्रेचं अभिनंदन आणि आभार मानेन की अशा प्रकारे हे दिघे साहेबांनी आपल्याला दिलेलं मार्गदर्शन आणि त्यानुसार आपले कार्यक्रम आपण सतत राबवले पाहिजेत आणि त्या माध्यमातून हे दोन्ही दाम्पत्य चांगल्या प्रकारे कार्यक्रम राबवतात. मी मनापासून त्यांना दोन्ही दाम्पत्यांना मनापासून शुभेच्छा देतो की असेच कार्यक्रम त्यांनी चांगल्या प्रकारे राबवावे.